आज होत असलेल्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आमचे सर्वांचे नेते भरतभाई भगत, अशोक शेठ भोपतराव, भगवान शेठ भोईर, भारतीय नवनिर्माण सेनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष जितेंद्रजी पाटील, ज्येष्ठ नेते प्रवीणजी गांगल, उपस्थित असलेले सचिनजी कर्णूक, शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते विलासभाई थोरवे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पार्टीचे ज्येष्ठ नेते जिल्ह्याचे अध्यक्ष उत्तमभाई जाधव, शिवाजीजी खारीक, संतोषजी बैलमारे, भगवान शेठ चंचे, निगुडकर साहेब, उपस्थित असलेल्या आमच्या सुरेखाताई, रंजनाताई, बाबूशेठ पोटे, अंकितजी साखरे, सर्वच आमच्या परिवर्तन विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, आमच्यासोबत काम करणारे इतर पक्षातील सर्व प्रमुख पदाधिकारी, माझ्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार बंधू भगिनी, आजची ही पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण आपल्याला मधल्या काळामध्ये आमदार साहेबांनी सांगितलं होतं का मी या मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं केलेली आहेत. त्यांनी मोठमोठ्या विकास कामांची नावं सुद्धा घेतली होती. त्यामध्ये कोंढाणा धरण असेल, त्यामध्ये कर्जत मुरबाड रस्ता असेल, त्यामध्ये कर्जत चौक कर्जत नेरळ रस्ता असेल, त्यामध्ये अमराईमधला कर्जत दहिवलीला जोडणारा ब्रिज असेल, प्रशासकीय भवन असेल, अनेक कामांची त्यांनी नावं घेतली. त्यांनी सांगितलं होतं, मी शेवटच्या भाषणामध्ये त्यांचं ऐकलं होतं की मी 2900 कोटी रुपयाचा निधी आणला. मला वाटते 7 जानेवारी 2024ला आमदार साहेबांनी भाषण केलं होतं. त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की मी 800 कोटी रुपयाचा निधी आणला. त्यानंतर 29 सप्टेंबरला त्यांचे जिल्हा अध्यक्ष संतोषजी भोईर साहेबांनी भाषण केलं होतं. त्यांनी सांगितलं आमदार साहेबांनी 2000 कोटी रुपयाचा निधी आणला. त्यानंतर मला वाटतंय 12 ऑक्टोबरला आमदार साहेबांनी भाषण केलं आणि मग त्यांनी सांगितलं की मी माझ्या PA ला विचारलं आणि मला काय रे बाबा किती मी निधी आणला, त्यांना ते माहिती नव्हतं. पण PA ने सांगितलं, साहेब तुम्ही 2900 कोटी रुपयाचा निधी आणला आणि त्याने तिथं जाहीर केलं की मी 2900 रुपयाचा निधी आणला, परंतु मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे, आमदार साहेबांनी जे प्रशासकीय इमारतीचं मी केली असं सांगत होते ते 4 फेब्रुवारी 2019ला ती इमारत मंजूर झाली आणि त्याचं निधी वितरण झालेलं आहे, तेव्हा ते आमदारही नव्हते. त्यानंतर मला वाटतं त्यांनी सांगितलं होतं का मी श्रीराम ब्रिजसाठी निधी आणला, ते 6 जून 2019ला ते मंजूर झाले, तेव्हा ते आमदारही नव्हते. ते 2019ला मला वाटतं नोव्हेंबर महिन्यामध्ये आमदार झाले. त्यानंतर त्यांचा निधी आणण्याचा कार्यक्रम सुरू झाला असेल. त्यानंतर खोपोली कर्जत कशेळे मुरबाड हा रस्ता मला वाटतं ऑगस्ट 2013ला मंजूर झाला आहे. 13ला तर मला वाटतं त्याच्या आधीचे पण आमदार नव्हते, त्यांनी तोही ते त्यांच्या नावावर टाकलेला आहे. त्यानंतर ते कोंढाण्या धरणाचं सांगितलं, कोंढाण्या धरणाला मी 1400 कोटी रुपये आणले. तर कोंढाण्या धरणाचं जर श्रेय कोणाला भेटत असेल तर हे आपल्या सर्वांना मी अनेक वेळा सांगितलंय, कोंढाणा धरण 18 ऑगस्ट 2017ला मंजूर झालंय. त्याचं लोकांचं भूसंपादन असेल, त्यामध्ये झालेले काही व्यवहार असतील, ते मला वाटतंय 2019च्याही अगोदर झालेले आहेत. आणि तेही आमदार साहेब म्हणतात आम्ही 1400 कोटी रुपयाचा निधी आणला, अशी विविध कामं त्यांनी या ठिकाणी आणली असे सांगितलं. परंतु मी ते सगळे दादा खोटे आहेत. त्यांनी जर 2900 कोटी रुपयाचा निधी आणला असेल तर तो निधी नक्की कुठे गेला हे पत्रकार बंधूंना शोधावं लागेल, कारण तो निधी जर त्यांच्या घरी गेला असेल तेही तपासावं लागेल, त्यांच्या घराच्या सुशोभीकरणाला गेला असेल तोही तपासावा लागेल, कारण त्यांनी जी कामं सांगितली होती त्याचं एकही काम त्यांच्या काळातलं नाहीये. ते काम मला वाटतंय 2018, 17-18ला झालेली कामं आहेत. त्यानंतर मला त्यांनी जी अनेक कामं, त्यांचा जाहीरनामा होता, त्यांचा 2017चा हा जाहीरनामा होता, त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांचं एकही काम त्यांनी केलेलं नाही. त्या सॉरी 2019चा त्यांचा जाहीरनामा होता, त्यांचा पहिला विषय होता जाहीरनाम्यामध्ये कर्जत खोपोलीमधील पिण्यायोग्य पाणी पुरवठा सुरळीत करणार, खलापूरकरांसाठी पाताळगंगा नदीचे व कर्जतकरांसाठी पेज नदीचे पाणी गावागावात नियोजनबद्ध पद्धतीने देणार. दिले का पेज नदीचं पाणी तुम्हाला कोणाला?
त्यांचा दुसरा विषय होता जिल्हा परिषद शाळांमध्ये दुरुस्ती करून त्यांना अत्यावश्यक आणि डिजिटल करणार, युवक युवतींसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर, कौशल्य विकास केंद्र उभारणार. एक तरी उभारले का? त्यांचा तिसरा विषय होता सरकारी दवाखाना अद्ययावत करणार तसेच मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल उभारणार, कुपोषित मुक्त करणार, खालापूरसाठी विशेष प्रयत्न, खालापूरवाल्यांसाठी विशेष प्रयत्न करणार. असं काय झालंय का? हॉस्पिटल आले का? त्यांचा चौथा विषय होता पडीक जमीन पाण्याखाली यावी म्हणून कालव्याद्वारे पाणी पुरवठा करणार, धरणांची क्षमता वाढून शेतीला मुबलक पाणी पुरवठा होईल यासाठी प्रयत्न करणार. केलंय का कुठे असं काय? त्यांचा पाचवा प्रश्न होता रोजगार व औद्योगिक विकास, औद्योगिक विकासासाठी ग्रीन झोन बेल्ट पट्ट्यामध्ये.